नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. सीमेवर लढणाऱ्या जवानाचा रक्षक फाउंडेशनने केला कोरोना योद्धा सन्मान. सध्या कोविड एकोणीसच्या काळात डॉक्टर्स आणि सर्व स्टाफकडून पॉझिटिव्ह पेशंटना आपुलकीने उपचार, मार्गदर्शन, कंटेनमेंट झोनमधील जनजागृती, कोविड लसीकरण यामध्ये कडेगाव तालुक्यातील सर्व गावातील लोकांना उत्तम सहकार्य मिळत आहे. आरोग्य केंद्राच्या सर्व डॉक्टर्स, नर्स, पॅरामेडिकल स्टाफ, आशा सेविका, सफाई कर्मचारी, ड्रायव्हर्स, इतर सर्व कर्मचारी तसेच स्थानिक संस्था यांचे कर्मचारी यांचे योगदान लक्षात घेऊन रक्षक फाउंडेशन कडेगाव तालुका यांच्यातर्फे ग्रामीण रुग्णालय कडेगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र पी एस सी व उपकेंद्र हिंगणगाव बुद्रुक, प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र नेवरी येथील सर्व कर्मचाऱ्यांना कोरोना योद्धा गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी, सर्व स्टाफ आणि टीम रक्षकचे फौजी शिवाजी शिंदे, सचिन जाधव, नितीन पोळ, सागर मुळीक, विशाल मोहिते, बापू तानाजी घारगे, नाना बाळासाहेब शिंदे, प्रमोद चव्हाण, सरपंच व ग्रामसेवक, ग्रामस्थ उपस्थित होते. रक्षक फाउंडेशनतर्फे सर्व स्टाफ कर्मचाऱ्यांना त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.